खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
पट्टणकोडोली गावची खण घेते मोकळा श्वास, ग्रामपंचायतीच्या वतीनं खणीची स्वच्छता मोहीम. पट्टणकोडोली येथील ऐतिहासिक असणाऱ्या गावच्या खणीची स्वच्छता मोहीम ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात येत आहे. गेल्या अनेक वर्षापासून दूषित झालेली खण अखेर मोकळा श्वास घेत आहे.
गावच्या मध्यवस्तीत असणारी ऐतिहासिक खण गेल्या अनेक वर्षापासून दूषित झाली आहे. एकेकाळी या खणीतील पाण्याचा वापर घरगुती वापरासाठी केला जात होता. याच पाण्यामध्ये पोहण्याच्या स्पर्धाही घेतल्या जात होत्या. पूर्वी खणीतील पाण्याचा उपसा होत असल्याने यातील पाणी स्वच्छ राहत होतं. पण या भागातील अनेक लोकांनी यामध्ये गटारीचं पाणी, शौचालयाचं पाणी सोडल्यानं हे पाणी केंदाळयुक्त होऊन पाण्याला उग्र दुर्गंधी येत होती. यामुळे डासांचाही मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव वाढून याचा स्थानिक नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता. अखेर ग्रामपंचायतीने या खणीतील केंदाळ, शेवाळ, प्लास्टिक कचरा काढून घेण्यास सुरुवात केली. पण या खणीत सोडलेलं सांडपाणी इतरत्र वळवून सुशोभीकरण करण्यासाठी मोठ्या निधीची गरज आहे. त्यासाठी या भागाचे आमदार, खासदार यांनी लक्ष घालून फंड उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. सध्या खण स्वच्छता होत असल्यानं नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.